मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मोनिका आता ते लेटर पाहते तर त्यामध्ये काहीच नसतं. घरातील सर्वजण मोनिकाकडे पाहू लागतात. मंजुळा गालातल्या गालात हसत असते, कारण मोनिकाचा खरा चेहरा आता उघड होणार असतो. मग नंतर आता मल्हार विचारतो, काय आहे या लेटरमध्ये, दाखव मोनिका. का मल्हारला ते लेटर दाखवते आणि म्हणते, बघ यामध्ये काय आहे. आता ते कोरं लेटर पाहून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो, तर मंजुळा तोंडावर पडते. स्वराला मात्र खूप वाईट वाटलेलं असतं, कारण तिनेच ते लेटर बदललेलं असतं आणि मंजुळाने ते जाळून टाकलेलं असतं. त्यावेळी आता मंजुळालाच मल्हार जाब विचारत म्हणतो की काय आहे हे मंजुळा, अगं तू खोटं बोललीस. त्यावेळी मंजुळा म्हणते, असं नाही आहे, खरंच ते लेटर तेच होतं ज्यामध्ये मोनिकाने स्पष्टपणे लिहिलं होतं, सनी आपण दोघेही आई बाबा होणार आहोत, तुझ्या बाळाची आई होणार आहे, हे सत्य त्यामध्ये नक्की लिहिलेलं होतं. माझ्यावर विश्वास ठेवा. पण नक्की सनी कोण होता ना हे आपल्याला कुणाला माहीत नव्हतं. त्यावेळी आता मोनिका म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, तू मला अजिबात टार्गेट करू शकत नाही. अगं तुझ्याकडे ते लेटर होतं, मग तू अगोदरच मल्हारला का दिलं नाही? त्यावेळी मल्हार देखील जाब विचारतो, सांग पटकन मंजुळा. मंजुळा म्हणते की अहो खरंच आपण स्वतः हे शोधण्याचा प्रयत्न करत होतो, म्हणून म्हटलं की नंतर दाखवावं. अहो ही असली चिठ्ठी दाखवून तुमच्या डोक्याला आणखी त्रास नको म्हणून मी ही चिठ्ठी दाखवली नव्हती. त्यानंतर शुभंकरने सर्वांना सत्य सांगितलं तेव्हा मला वाटलं की डी एन ए टेस्ट झाल्यानंतर सर्व खुलासा होईल, सत्य बाहेर येईल. मगच म्हटलं की सर्वांना आता सत्य समजणार आहे, मग हे पत्र मी कशाला दाखवू. पुढे आता मंजुळा स्वतः मोनिकाचा खरा चेहरा उघड करते की मी काल तिला धमकी दिली होती की तू जर हे सत्य सर्वांना सांगितलं नाही तर मी मल्हारला ती चिठ्ठी दाखवेन, आणि तिने ही चिठ्ठी लपवली होती असं मला वाटतंय. त्यावेळी आता मल्हार मोनिकाकडे पाहतच राहतो. मोनिका म्हणते, अगं तू एवढंही खोटं बोलू नकोस, आणि मला तर आता समजतंय तू हे का केलं, कारण की अगं तुझ्या त्या बहिणीच्या म्हणजे वैदेहीच्या मृत्यूसाठी तू मल्हारला जबाबदार धरतेस, म्हणूनच त्याचा बदला घ्यायचा आहे तुला. तेव्हा मंजुळा आता रागातच मोनिकाकडे पाहू लागते. तेव्हा आता मंजुळाला मोनिका तोंडावर पाडत असते हे पाहून क्षमा म्हणते, मोनिका तुझ्याकडे काही आहेत का की मंजुळा असं करते म्हणून? त्यावेळी पुराव्यांची काय गरज आहे, सरळ सरळ आपल्याला हे स्पष्टपणे दिसतंय ना वहिनी. अहो तुम्ही त्या मंजुळाची साईड का घेताय मला कळतच नाही. त्यावेळी आता मोनिका मल्हारला म्हणते, मल्हार एक गोष्ट लक्षात ठेव, जर सनीचं आणि माझं अफेअर असतं तर मग माझं आणि तुझं लग्न माझ्या मम्मा आणि डॅडाने लावून दिलं असतं का? मला काही सुचत नाही काय करावं ते, कारण मोनिका खूप खोटं बोलत असते हे फक्त मंजुळाला माहीत असतं. त्यानंतर मोनिका एक खूप मोठा प्लॅन करते आणि म्हणते, काय गं मंजुळा म्हणजे सनीचं आणि माझं हे प्रकरण तू शुभंकरला सांगितलं का? ती पत्र होती ना, ती मी स्वराच्या रूममध्ये लपवली होती, मग तुला ती सापडली आणि ती तू शुभंकरला दिली आणि मग खोटा सनी बनून तो इथे आला, असंच ना? मोनिकाचा हा प्लॅन पाहून तर मंजुळाला खूप मोठा धक्काच बसतो. आता मोनिका सरळ सरळ मंजुळाला तोंडावर पाडत असते. मंजुळा म्हणते, अहो मल्हार, माझ्यावर जरा तुम्ही विश्वास ठेवा. पण आता मल्हार तिच्यावर विश्वास ठेवत नाही. तो म्हणतो, मला तुझ्याकडून अजिबात ही अपेक्षा नव्हती. तुझ्याकडे जर दुसरा कोणता पुरावा असेल तर तसं सांग. त्यावेळी मंजुळा म्हणते, अहो ते पत्रच माझ्याकडे खूप मोठा पुरावा होता आणि ते पत्रसुद्धा आता नाही आहे. आणि तुला जर यापुढे काही बोलायचं असेल तर हातात पुरावा असल्याशिवाय बोलू नको प्लीज. कळकळीची विनंती आता मल्हार हा मंजुळाला करतो. त्यामुळे मंजुळाला खूप वाईट वाटतं. आता ती रडतच तेथून जाते तर सर्वांना तिच्याबद्दल वाईट वाटतं. मोनिका मात्र गालातल्या गालात हसू लागते. त्यानंतर मोनिका म्हणते, आता पाहिलं ना मल्हार, मंजुळा किती खोटं बोलतीये, माझ्या चारित्र्यावर संशय घेतीये. अरे तुला माहीत नसेल पण ही मंजुळा ना खूप आगाऊ आहे, सतत माझ्यावर नजर ठेवत असते आणि तुम्हाला काय जातंय रे एका बाईच्या चारित्र्यावर संशय घेणं, तिचे जागोजागी असे होल्डिंग्स लावणं सर्वात मोठा हा अपमानाचा क्षण असतो, तुला माहिती आहे का? ती मल्हार आता काहीच बोलत नाही का आता गालातल्या गालात हसते आणि म्हणते की मंजुळा तू जास्तच उडत होतीस ना, माझा प्लॅन फेल करायला निघाली होतीस, आता बघ तुझेच कसे मी बारा वाजवले. इकडे मंजुळा आता रूममध्ये येते आणि ती चिठ्ठी त्या गाठोड्यामध्ये शोधण्याचा खूप प्रयत्न करते. तेवढ्यातच स्वरा तेथे येते आणि म्हणते, आई तुला ती चिठ्ठी आता कधीही सापडणार नाही. हे ऐकता जाताच मंजुळाला धक्का बसतो. ती विचारते, काय म्हणालीस तू, तुझं तुला तरी समजतं का? त्यावेळी स्वरा म्हणते, हो आई तुला नाही सापडणार असं म्हणून ती काल मोनिकाला जी चिठ्ठी दिलेली असते त्या चिठ्ठीबद्दल सर्व काही सांगते आणि ती चिठ्ठी मोनिकाने जाळून टाकली. आता ती स्वतःहून घरच्यांना सर्व काही सांगणार आहे. पिहू ही शुभंकर काकांची मुलगी आहे हे सर्व सत्य ती आता सांगणार आहे स्वतःहून. तेव्हा आता डोक्यालाच हात लावत मंजुळा म्हणते, अगं तुझं काय करावं ना मला कळतच नाहीये. ती ढोलकी एवढी हुशार आहे ना, तिने तुला एका सेकंदात फसवलं. आता ती सर्वांना सत्य सांगेल असं तुला वाटतं का? तू ना एक पुरावा होता तो शेवटचा, तोही माझ्याकडून हिरावून घेतला आहेस असं म्हणून आता ती स्वरालाच खूप बोलू लागते. स्वराला आता काय बोलावं सुचत नाही. त्यावेळी आता स्वरा म्हणते, काल जे काही झालं नाही ते मी घरातील सर्वांना सांगते आता. तेव्हा आता तुझ्यावर कुणीही विश्वास ठेवणार नाही, कारण त्या ढोलकीने खूप मोठा प्लॅन केलाय आणि आता आपल्या दोघींवर सुद्धा कोणीच विश्वास ठेवणार नाही असं मंजुळा म्हणते. तर इकडे घरातील सर्वजण आता मंजुळा बाहेर कधी येते याचीच वाट पाहत असतात. तेव्हा मोनिका मनातल्या मनात म्हणते, की आता मंजुळाचं काही खरं नाही, कारण तिला ती चिठ्ठी सापडणारच नाहीये. एवढ्यातच आता तेथे मंजुळा आणि स्वरा या दोघीही येतात. तेव्हा मंजुळा काय झालं, ती चिठ्ठी तुला सापडली का असं क्षमा विचारू लागते. मंजुळा आपली खाली मान घालते आणि म्हणते, आता माझ्याकडे सध्या ती चिठ्ठी नाहीये, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा अगर न ठेवा, पण माझ्याकडे ती चिठ्ठी होती आणि आता गायब झाली आहे. आता मंजुळावर कुणीही विश्वास ठेवत नाही. मल्हार रागातच तिथून जातो. मंजुळाला खूप वाईट वाटतं. त्या पाठोपाठ क्षमा, विजय आणि आई हे देखील जातात. तेव्हा मंजुळा आता रागातच मोनिकाकडे पाहू लागते. त्यावेळी पिहू देखील म्हणते की मला वाटलं नव्हतं मंजुळा टीचर तू असं वागशील म्हणून. अगं माझ्या मम्मावर तू संशय घेतेस, काही आहे का पुरावा? नाही ना, मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती असं म्हणून ती देखील आता मल्हारकडे जाते. मोनिका आता गालातल्या गालात हसते, तर मंजुळा आणि स्वरा या एकमेकींकडे पाहतच राहत. इकडे मल्हार हा म्युझिक रूममध्ये बसलेला असतो. आता त्याला सर्व पिहूचं आणि स्वराचं बोलणं आठवत असतं. पिहू तळमळीने त्याला सांगत असते की डॅडा मी तुझीच मुलगी आहे. मल्हार आता विचार करतो की स्वरालाही असंच वाटते की माझी मुलगी ही पिहू आहे, मग मंजुळाने असा अविश्वास कसा दाखवला असेल, नक्की काय आहे मला कळतच नाही. तेवढ्यातच पिहू तेथे येते आणि मल्हारला मिठी मारते. पिहू म्हणते, डॅडा तुलाही असं वाटतं का की मी तुझी मुलगी नाही आहे म्हणून? तेव्हा आता साक्षात ब्रह्मदेव जरी आला ना तरीही तू माझी मुलगी आहे असं मी म्हणणार, असं मल्हार तिला वचन देतो. तेवढ्यातच शुभंकरचा फोन येतो. तेव्हा पिहू तो फोन घेते आणि म्हणते, तुम्ही मला का कॉल केलात? मी सांगितलं ना तुम्हाला की मी तुमची मुलगी नाही आहे म्हणून. त्यावेळी माझे डॅडासुद्धा माझ्याबरोबर आहेत असंही ती सांगते. तेव्हा शुभंकर म्हणतो की खूप चलाखीने तुझ्या आईने हा डाव खेळला आहे. तेव्हा पिहू म्हणते, एक्सक्यूज मी, माझ्या मम्माबद्दल असं काहीही बोलायचं नाही. पुढे आता शुभंकर स्वतः तळमळीने म्हणतो, मल्हार अरे डी एन ए टेस्ट करून घे एकदा, ती मोनिका खूप खोटं बोलतीये, तुझी आणि माझी दिशाभूल करतीये. डी एन ए टेस्टसाठी तरी काय लागणार आहे असं, तुझे आणि माझी केस, प्लीज मल्हार विचार कर. तेव्हा पिहू आता रागातच म्हणते, तुम्हाला कळत नाहीये का माझ्या डॅडाला तुमच्याशी बोलायचं नाहीये असं म्हणून आता ती फोन कट करते. शुभंकरला खूप वाईट वाटतं, तर मल्हार पिहूला जवळ घेऊन आता रडत असतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये मल्हार मोनिकाला म्हणतो, या घरामध्ये शुभंकर आणि पिहूची डी एन ए टेस्ट होणार नाही. मोनिका खुश होत I love you असं म्हणत मल्हारला मिठी मार. त्यावेळी मल्हार म्हणतो, चुकतीयस तू मोनिका, पिहूचे आणि माझे सॅम्पल्स ऑलरेडी मी पाठवले आहेत, आता या प्रकरणाचा सोक्षमोक्ष मला लावायचाच आहे असं म्हणून तो मोनिकाची बोलतीच बंद करतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.